नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे ड्रायफ्रूटचे लाडू आणि गूळ घालून ड्रायफ्रूटची वडी कशी बनवायची ते पाहूया. तर सगळ्यात आधी आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे, तूप न घालता, त्याच्यानंतर काढून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि एक वाटी मी बदाम घेतलेले आहे, ते याच्यात भाजून घ्यायचे, चांगले तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे, एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजेत. तडतड आवाज आला की काढून घ्यायचे आहेत. ह्याच तुपामध्ये एक वाटी काजू पण भाजून घ्यायचे आणि काजूबरोबर थोडेसे पिस्ता टाकलेला आहे मी. तर ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत आणि हे पण आपल्याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता काजू पण आपले भाजून झालेले आहेत, काढून घ्यायचे. एक वाटी मगज घेतलेली आहे आणि मगज आपल्याला अशीच भाजून घ्यायची, तूप न टाकता, चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम लोच ठेवायचे आणि आता काढून घ्यायचे. आता परत दोन चमचे तूप टाकून मखाणा याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे आणि मखाणा पण चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, त्याचा कलर चेंज व्हायला पाहिजे आणि काढून घ्यायचा. आता एक वाटी मी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते पण आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. गरम कढई आहे त्याच्यातच भाजून घ्यायचं आहे आणि तसंच ठेवायचं, त्याच्यात कुरकुरीत होतं ते. खूप जास्त आपल्याला खोबरं भाजायचं नाही आहे, असंच ठेवून द्यायचं आता. तर ड्रायफ्रूट आपले थंड झालेले आहेत, आता आपल्याला फोडून घ्यायचे दाखवल्याप्रमाणे. मिक्सरमध्ये जर फिरवले तर मग जास्त बारीक चुरा होईल, तर आपल्याला थोडंसं जाडसर चुरा पाहिजे याचा. हे बघा, असे सगळे फोडून घ्यायचे, तर हलक्या हाताने दा हे करायचे, मारायचं आहे. मगज पण थोडीशी फोडून घ्यायची आहे त्याच्यातच टाकून, म्हणजे अर्धी फोडलेली होईल आणि अर्धी अख्खीच राहील. तर अशा पद्धतीने आपल्याला पाहिजे आहे. आता खोबरं पण आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खोबरं पण चांगलं कुरकुरीत झालेलं आहे. आता हे सगळं छानपैकी मिक्स करायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमच्याभर आपल्याला सुंठ पावडर टाकायचे. सुंठ पावडर कशासाठी, तर ही पोटासाठी एकदम चांगली असते. पोटासाठी तर चांगली आहेच, पण वातासाठी पण सुंठ एकदम चांगली आहे. मी आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, ज्यांना वाताचा त्रास होत असेल त्यांनी सुंठ पावडर थोडीशी तोंडात टाकायची आणि गरम पाणी प्यायचं सकाळी सकाळी. आता मी हे ड्रायफ्रूट दोन वाटी घेतलेले आहेत मोजून. आता आपण पहिल्यांदा वडी बनवून घेऊया. तर दाखवल्याप्रमाणे भरायचे आहेत, कोणत्याही वाटीने भरा. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे कापलेला. साधाच गूळ घेतला आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही आहे.
आता हा गूळ आहे ना आपल्याला वितळवून घ्यायचा आहे पूर्ण. तर गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. फक्त आपला हात हलवत राहायचा आहे सतत. तर लवकर वितळण्यासाठी काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक टेबलस्पून पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. जर पाणी जास्त झालं तर वडी कुरकुरीत बनणार नाही आणि पातळ होईल. आता गूळ पटकन वितळून जाईल. तर दाखवल्याप्रमाणे पटकन फोडून घ्यायचा आहे. जास्त वेळ आपल्याला गूळ गॅसवर ठेवायचा नाही आहे. आणि जसा गूळ वितळला की त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप पण जास्त घालायचं नाही आहे. जर कमी प्रमाणात असेल तर एकच चमचा, फक्त खुसखुशीत होण्यासाठी तूप घालायचं. आता हे तूप चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे गुळामध्ये, एकजीव करून घ्यायचा आहे. तर गॅस बंद करून टाकायचा आहे आणि जे ड्रायफ्रूट आहेत फोडलेले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हात मात्र फटाफट चालवायचे आपल्याला, चांगलं पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. ताट पण आपल्याला आधीच तयारी करून ठेवायची, तूप लावून ठेवायचं ताटाला, त्याला त्याच्यावरनं खसखस टाकून ठेवायची. तर खसखस पण पोटासाठी चांगली असते म्हणून ती आवर्जून टाका. आता हे मिश्रण आपल्याला ताटात टाकून घ्यायचं आहे, ते पण पटकन टाकायचं आहे आणि लवकर पसरवून घ्यायचं आहे. आता वाटीला तूप लावायचं खाली आणि असं पटकन पसरवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूनी सारखं यायला पाहिजे. आणि लगेच आपल्याला याच्यावरनं खसखस टाकून घ्यायचे आणि लगेच कापून पण घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार वड्या कापून घ्यायच्या आहेत, कारण एकदा थंड झालं तर वडी व्यवस्थित होणार नाही, म्हणून आधीच गरम गरम असतानाच कापून घ्यायचं आहे. तर गूळ मी जे अर्धा किलो एक किलोची ढेप येते ना गुळाची, तो घेतलेला आहे. तर कोणताही गूळ वापरा, फक्त चिक्कीचा नको. आता थंड करून घ्यायचा आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. तर परत एकदा चुरा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मेजरमेंट परफेक्ट असेल ना तर पदार्थ अजिबात बिघडणार नाही. तर मोजून घ्यायचा आहे. तर दोन वाट्या झालेल्या आहेत आणि अडीच वाट्या भरलेल्या आहेत टोटल. तीन वाट्या फुल झालेलं नाही आहे. तर कढई गरम करून त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. जितकं क्वांटिटी आहे त्या हिशोबाने तूप घालायचं आहे. तर आपल्या जवळजवळ अडीच वाट्या ड्रायफ्रूट आहे, तर त्याला एक वाटी फुल दाबून भरून खजूर घ्यायचा आहे. बिया काढून घ्यायच्या त्याच्या आणि हा खजूर आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये चांगला, म्हणजे तो मऊ होईल भाजला की. आणि मऊवालाच खजूर घ्यायचा आहे.
आता खजूर भाजून झालेला आहे. आता आपल्याला हा ड्रायफ्रूटमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पहिल्यांदा आपल्याला चमच्याने तसा मिक्स करायचा आहे. खजूर आपला गरम आहे त्यामुळे चमच्यानेच आधी मिक्स करून घ्या, म्हणजे थोडासा थंड होईल. आणि त्याच्यानंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला एकजीव सगळं करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आणि आता लाडू वळवून घ्यायचे आहेत चांगला एकजीव झाल्यानंतर. जर तुमचे लाडू वळत नसतील तर समजायचा खजूर थोडासा कमी पडला आहे, तर थोडासा परत घा गरम करायचा आणि त्याच्यामध्ये मिक्स करायचा. पण हे प्रमाण दिलं आहे ना तर तेवढ्या ह्याच्यात लाडू वळणारच. आता खसखसमध्ये हे लाडू आपल्याला थोडेसे लोळवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जो सोपा वाटतंय ना ते करा, पण मी दोन्ही केले तर तो दोन्ही खायला खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत क्रिस्पी लागतात आणि भरपूर प्रोटीन आहे. ज्यांना खूप थकवा असेल तर त्यांनी रोज एक वडी आणि एक लाडू खात जा.